नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञान आणि आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या वर्षी जे आपण ऑर्गॅनिक फॉर्ममधली खतं वापरतो त्याच्यामध्ये भूसुधारक असेल, फुटवा झाईम असेल, बहार आहे, ह्युमिक ॲसिड आहे, हे चार जे प्रोडक्ट आहेत आपण खास आंब्यासाठी बनवलेले आहेत. आणि ह्या वर्षी आपल्याकडे काही क्षेत्र बाकी होतं, त्या क्षेत्रामध्ये 2.5 एकरात आपण टोमॅटोची लागवड केली. आणि टोमॅटोची लागवड केल्यानंतर माझ्याच मनात एक कुतूहल होतं की आपलं प्रोडक्ट जे आपण बनवलेलं आहे आंब्यासाठी त्याचा टोमॅटोमध्ये काय इफेक्ट होतो. मित्रांनो, सुरुवातीला मिश्र खतं दिली, नत्रस्फुरद पलाश म्हणजे 19-19-19 दिली, DAP टाकलं मिक्स मातीमध्ये आणि त्याच्यानंतर आपण हे डोस द्यायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये ह्युमिक आहे, फुटवा झाईम आहे आणि भूसंवर्धन आहे किंवा भूसुधारक असंच मी म्हणतो. मित्रांनो, इतके अप्रतिम रिझल्ट आहेत, अप्रतिम रिझल्ट. आता जर तुम्ही विचार केला तर जे टोमॅटो उत्पादक असतील ते पण बघत असतील की टोमॅटोमध्ये सर्वात मोठा प्रॉब्लेम कशाचा येतो? डम्पिंग, करपा याचा फार मोठा प्रॉब्लेम येतो. परंतु तुम्हाला मी येत्या 2-3 दिवसातच तो प्लॉट दाखवेन की तिथं आपण ह्युमिक ॲसिड वापरलं, तिथं आपण भूसंवर्धन वापरलं, तिथं आपण फुटवा झाईम वापरलं आणि आता आपण एक 10 दिवसात फ्लावरिंग स्टेजला आल्यानंतर बहार वापरणार आहे. इतका जबरदस्त रिझल्ट आहे ना, अतिशय उत्तम रिझल्ट. डम्पिंगचा झाडं मेलीच नाही. दुसरी गोष्ट, कुठल्याही प्रकारचा करपा आला नाही. आणि आता याच्यामध्ये मी असं तुम्हाला सांगणार नाही की कुठल्याही किडींचा प्रादुर्भाव, किडी हा वेगळा विषय आहे, रोग हा वेगळा विषय आहे. रोग हा तुमच्या झाडांची इम्युनिटी कशी आहे, रोग प्रतिकारक शक्ती कशी आहे यावर येत असतो. आणि रोग प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी भरपूर अन्नद्रव्यांचा पुरवठा होण्यासाठी किंवा जीवाणूंचं खाद्य म्हणून तुम्ही ह्युमिक ॲसिड टाकत असाल किंवा फुटवा झाईम किंवा भूसंवर्धन टाकत असाल तर यामुळे त्या झाडांची रोगप्रतिकारक क्षमता चांगलेली आहे, त्यामुळे तिच्यावर रोग दिसत नाही. आता किडींसाठी कीटकनाशक तर वापरायचंच आहे, ते कीटकनाशक अधूनमधून आपण घेतली, त्यामध्ये आपण कराटे घेतला, हमला घेतला, असे वेगवेगळी 3-4 कीटकनाशकं आणि त्याबरोबर बुरशीनाशकं घेतली.
परंतु जो सशक्तपणा आहे, चांगला फुटवा आणि निरोगी झाडं, अप्रतिम असा प्लॉट झालेला आहे. तर तुम्ही ज्यांनी आंब्याची लागवड केलेली आहे, आंब्यामध्ये 18 वर्ष काम केलं, 2006 पासून काम करतोय आणि हीच औषधं तुम्हाला जी रासायनिक वापरायची ती वापरा माती परीक्षणानुसार, पण त्याचबरोबर ही 4 जी औषधं आहेत, 4 जी ऑर्गॅनिक औषधं आहेत, त्याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड असेल, फुटवा झैम असेल, भूसंवर्धन असेल आणि बहार. बहार हा आत्ता वापरायची गरज नाही. बहार हा ज्यावेळेस फ्लावरिंगला येईल आंबे, फ्लावरिंगला आंबे येतील त्यावेळेस वापरा. पण हे 3 प्रोडक्ट आहे, 3 वर्ष तुम्ही कंटिन्यू 10-10 15-15 दिवसाच्या अंतराने एकदा सोडा, 2 ग्रॅम प्रति झाड. झाडांचं कॅल्क्युलेशन करा, तुमच्याकडे झाडं 1000 असतील तर 2 किलो 15 दिवस किंवा 1 महिन्याने प्रत्येक महिन्याला एकदा, मी सांगेन की 15 दिवसानंतर जर सोडलं तुम्ही तर अतिशय उत्कृष्ट. एकदा ह्युमिक सोडायचं आहे, एकदा भूसंवर्धन सोडायचं आहे आणि एकदा फुटवा झाईम सोडायचं. फुटवा झाईम पावसाळ्यात सोडायचं नाही, त्याचा काही उपयोग होत नाही. फुटवा झाईम आहे 15 सप्टेंबर नंतर उन्हाळ्यात सोडा, तुम्हाला अप्रतिम असे चांगले फुटवे, सशक्त फुटवे भेटतील आणि आंब्याची बाग तुमची जबरदस्त डेव्हलप होईल, कुठलाही रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. कारण मेन म्हणजे त्यांची रोगप्रतिकारक शक्ती पण चांगली होते आणि त्यामुळे झाडांना फुटवा, हिरवेपणा आणि मुळांची पण, पांढऱ्या मुळ्यांची पण खूप सुंदर वाढ होते. आणि हे औषधं तुम्हाला बाजारपेठेमध्ये मिळतील आणि जर स्वस्त पाहिजे असतील, कारण बाजारामध्ये या औषधांची किंमत 800-900 रुपये आहे, आपल्याकडे ती 400, 500, 600 रुपयातच मिळतात, म्हणजे तुमचे पैसे पण वाचतील. आता राहिला एक प्रश्न की औषधं नाशिकला मिळतात, मग आम्ही एवढ्या लांबून कसं येऊ किंवा भाड्याला पैसे जातील. तर मित्रांनो, पोस्टाने डायरेक्ट तुमच्या घरी पण येतात ही औषधं, त्याच्यामुळे तुम्ही मागवा, पहिल्यांदा एकदा मागवा, त्याचे रिझल्ट बघा आणि नंतर मग पुढचं मागवा. एकदाच सर्व मागवू नका, खूप सुंदर असे रिझल्ट आहेत. तर तुम्हाला जर हे मागवायचे असतील तर नितीन सरांचा नंबर आहे 76 66 00 10 68. अमोल सरांचा नंबर आहे 70 66 85 69 24. तर यापैकी कुठल्याही नंबरला तुम्ही कॉल करू शकता. शक्यतो नितीन सरांना कॉल करा आणि तुम्ही हवं त्या ठिकाणी ही औषधं मागवा. आंब्यासाठी, पेरूसाठी आणि डाळिंबासाठी अप्रतिम रिझल्ट आहे. त्याचबरोबर मी ह्या वर्षी टोमॅटो, परंतु टोमॅटोचा मी तुम्हाला पहिल्यांदा पूर्ण प्लॉट दाखवेन आणि तुम्हाला नक्की मित्रांनो आवडेल. टोमॅटोला अप्रतिम असा रिझल्ट आलाय, खूप छान रिझल्ट आलाय, तर नक्की वापरा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.